नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या A to Z crop या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि वरती दिलेलं बेल आयकन दाबा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन फळांची माहिती, पिकांची माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून देतोय, ते तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकताय स्क्रीनवर हे जे फळ आहे, बऱ्याच शेतकऱ्यांनी ओळखलं असेल, हे आहे फणस. आणि याला किती फणस लागलेले आहेत तुम्ही बघू शकता. बघा झाड किती छोटं आहे आणि याला फणस बघा, इथं पण नवीन लागत आहे, हा लागलेला आहे. बघा किती फणस लागलेले आहेत, वरती पण लागले आहेत छोटे छोटे फणस. हे बघा पूर्ण झाडावरती बघू शकता तुम्ही. आता ही फांदी जी बघितली तुम्ही, त्याच्यावरती बघा इथं लागलेले आहेत. हे बघा पूर्ण झाडामध्ये फणसच फणस लागलेले आहेत बघा. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की ही फणसाची कोणती व्हरायटी आहे जिच्यामध्ये एवढे फळं बघा. आणि झाडाचं वय जे आहे 3 वर्ष आहे, कंप्लीट झालेलं आहे. तिसऱ्या वर्षी एवढ्या प्रमाणात जे आहे हे बघा, आणि इकडून अजून परत लागताच आहे बघा. खोडामध्ये भरपूर लागलेले आहेत, फांद्यांना पण लागत आहेत. आणि झाड तुम्हाला दाखवतो, हे बघा, हे 3 वर्षाचं झाड आहे आणि याच्यामध्ये प्रत्येक फांदीला खूप फळं लागलेली आहेत. हे बघा त्या फांदीला, हे बघा ही बॅगिंग केलेली, हे मोठे फळ आहे, याला आपण बॅगिंग केलेली आहे. इथं पण आता हे नंतर उमललेलं फळ आहे, सेट झालेलं आहे. तर अशा प्रकारे ह्या व्हरायटीला खूप फळं लागतात. हे बघा इकडं पण दाखवतो तुम्हाला, हे पण एक झाड आहे, हे याच्यापेक्षा थोडं छोटं आहे पण तरीसुद्धा याच्यामध्ये फळं बघा. हे बघा, हे 1 2 3 4, इकडे एक मोठं फळ आहे, 5 6, हे बघा किती मोठं फळ आहे. हे बघा सेटिंग झालेली आहे. तर ही व्हिएतनाम ऑल टाईम जॅकफ्रूट आहे. ऑल टाईम म्हटल्यापेक्षा वर्षातून याला 2 वेळेस विदाऊट सीझन फळं येतात. याचे आपण प्रयोगतत्वावर लावली होती 3 वर्षापूर्वी झाडं. तर ज्या शेतकऱ्यांना फणस शेती करायची इच्छा आहे त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करायला तर चालतो, कारण खात्रीचे रोपं आपल्याकडे भेटणार आहेत. धन्यवाद.